नमस्कार.
नमस्कार.
जरा मोठ्यानं बोला.
नमस्कार.
नमस्कार, कारण नमस्कारामध्ये चमत्कार असतो. तसं Alviron ऑर्गॅनिक प्रतिनिधी के के साहेब, मी आज आपण आपलं नाव सांगा पहिलं.
अमोल आहे.
अमोल बंटो आवताडे, गाव बारलोणी, तालुका माढा.
हां, बारलोणी, माढा.
आपण यांच्या डाळिंबीच्या प्लॉटमध्ये आलोय. Alviron ऑर्गॅनिकची जी जर्मन टेक्नॉलॉजी आहे त्यांनी कुठल्या पद्धतीने यूज केली तर आपण त्यांपुढं एक बातचीत करणार आहे. तर हा डाळिंबीचा प्लॉट किती वर्षाचा आहे?
एक वर्ष.
म्हणजे पहिला बहार आहे.
पहिला बार.
किती झाड आहेत?
350.
350 झाड आहेत ती. तर ही जर्मन टेक्नॉलॉजीची जी काय तुम्ही प्रोडक्ट वापरले, हे कोणते कोणते वापरले हे तुम्ही दाखवू शकता?
हां.
हा, पहिलं ड्रिपनं तुम्ही किपॉन दिलं, इकडे होय.
बंद. हां.
त्यानंतर
नंतर सोयाबीन दिला.
हे सॉल्मेट प्रो हे
हां.
2.5 लिटर.
कॅन्ड 2.5 लिटर एकरी या प्रमाणात.
हां.
त्याबरोबर काय दिलं? दूध गुळ दिला.
दूध गुळ दिला. हां.
बर, ह्याचा बेनिफिट तुम्हाला काय झाला?
कळी निघली चांगली.
कळी भरपूर निघली.
हां.
बर, सेटिंग दिसतंय तुम्हाला?
सेटिंग झालं.
किती झालंय हो अंदाजे सेटिंग?
70-80 तर आहे झाड.
70-80 आहे. पहिल्या वर्षाचं झाड आहे, 70-80 भरपूर झालं.
हां.
बर, हे किपॉन दिल्यामुळे जमीन भुसभुशीत झाली असं काय वाटतंय तुम्हाला? जरा उकरता, उकरा बरं जरा बघू.
जमीन भुसभुशीत.
उकरा काय भरपूर उकरा. म्हणजे जमीन भुसभुशीत झाली, पांढरी मुळी चांगली वाट.
हा.
बरोबर. बर, कळी मादी कळी भरपूर सटिंग दिसते, 70-80 सटिंग दिसते.
हां, माझे.
बरं, तुम्हाला झाड हे ऑर्गॅनिक वापरल्यामुळे प्रतिकारशक्ती झाडाची वाढली असं काय वाटतंय का?
हां, चांगलं आहे झाड.
चांगली झाड आहे.
चांगली झाड आहे.
बरोबर आहे. मग मला सांगा, आज प्लॉट आहे,
आहे ते.
40 दिवस झालेले आहेत आणि 70-80 सटिंग दिसतंय. आपण इथं बघू शकतो. बरे शेतकरी बी आपले जवळपास हे जे प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला फरक जाणवतोय?
जाणवतं.
जाणवतोय, बरोबर आहे. म्हणजे काय झालं, इतरांचे बी प्लॉट आहेत आणि हा बी प्लॉट आहे. 40 दिवसामध्ये पहिलं 21 दिवस चौकी तयार होण्यासाठी लागतात, दुसरे 21 दिवस कळी निघण्यासाठी लागतात आणि तिसरे 21 दिवस हे सेटिंगसाठी लागतात. तर आज हा 40 दिवसाचा प्लॉट एकदम सेटिंग झालेला आहे. म्हणजे याचा तुम्हाला ह्या टेक्नॉलॉजीचा बेनिफिट, फायदा चांगल्या पद्धतीने झालाय.
चांगलं समाधान आहे.
तुम्ही समाधानी आहे? बरं, इतर शेतकरी डाळिंब बागायतदार आहेत, त्याला तुमचा काय सल्ला असेल?
त्यांचा जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर करा की पण आणि ह्याला सॉल्मेट ते सगळं.
हा, सॉल्मेट प्रो आहे, रिबुस्टर आहे.
हां.
तुम्ही रिबुस्टर कळीसाठी वापरलं?
हां, वापरलं काही वापरलं दोन्ही.
ब्लॉसम म्हणजे ब्लॉसम कॅल्सिबो आणि रिबुस्टर कॅल्सिबो असे दोन स्प्रे झालेले आहेत आणि किपॉन खालनं दिलं आणि सॉल्मेट प्रो खालनं दिलेला आहे.
हां. हां, झालं. आणि दोन्ही
म्हणजे एकंदरीत समाधान आहे.
हां.
जर आपल्याला हे वेळात वेळ काढून आपले हे शेतकरी बांधव आणि हे खुद्द शेतकरी यांनी जी आपल्याला मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.